माझी एक मैत्रीण आहे, तर ती अशी स्वयंपाकाची कामं करते. पण ती काय म्हणली मला एकदा की मी 2-3 दिवस गावाला जाणार आहे, तू माझी कामं करशील का? मी काय म्हणलं तिला, मी काय कधी असली कामं केलेली नाही आणि मला काय त्यांचा स्वयंपाक जमणार आहे का? मग ती मला म्हणली की आपल्या घरात आपण बनवतो ना स्वयंपाक, तसंच त्यांचा पण बनवायचा असतो, या काही वेगळं नाही. मी असा विचार केला, चला बाबा ही पण आपल्या वाईट वेळेला आपल्याला मदत करती, मग आता आपण पण हिला थोडीफार मदत केली पाहिजे. मग तिने मला जिथं कामाला होती का ती तिथली घरं दाखवली. बरं 3 घरं दाखवली, म्हणजे 3 घराचं ती काम करायची स्वयंपाकाचं. मग मी काय म्हणलं तिला, मला काय 3 घराचं जमणार नाही, मी 2 घराचं करल बाया, कारण मला पण माझं घरातलं काम असतं या. मग ती मला म्हणली ठीक आहे, 2 तर घराचं कर ना. मग 2 घराचं मी करायला लागले आणि दुसऱ्या एक तिची मैत्रीण तिला तिने सांगितलं. बरं ह्या 2 घराचं कामाला मी जायला लागली. बरं कामाला काय, तर त्यांचा स्वयंपाक बनवायचा होता. आणि स्वयंपाक आता मी कधी आयुष्यात कधी काम केलेलं नाही असं, म्हणजे कुठं जाऊन स्वयंपाकाचं म्हणा, नाही तर असं बाहेर मी अजून कधी कामाला लग्न झाले असतं कधी गेलेच नाही मी कुठं कामाला. मग तिथं मी जरा असं गोंधळायचे, म्हणजे गोंधळून गेलेले. आत्ता म्हणलं कसं काय करावं, कारण कसं आपल्या घरातला जे स्वयंपाक असतो या ते आपण चुटकीत करून टाकतोय लगेच, कारण आपल्याला माहिती असतंय आपल्या घरामध्ये किती लोकांचा स्वयंपाक, म्हणजे हे स्वयंपाकाचा अंदाज सगळा मला आहे. किती 50 लोकांचा म्हणलं तरी मी स्वयंपाक करू शकते हा. पण दुसऱ्यांच्या घरामध्ये की मीठ कुठं ठेवलेलं असतं, हळद कुठं, मसाला कुठं, काय म्हणजे ती लाख भानगडी असतात ना त्या स्वयंपाकाच्या. मग आणि कसं जे कामाला जातंय त्यांना ते माहिती असतंय. आता आपण कवानुकच जाणार आणि आपल्याला त्यांच्या घरातलं कुठं काय ठेवलेलं आहे काय माहिती होणार आहे, आणि आपण 10 वेळा त्या मॅडमला तर नाही विचारू शकत ना हे कुठे आहे ते कुठे आहे. असं मला वैताग आल्याला म्हणता. आता आपली असती तेल लावून चपाती म्हणा, त्यांच्या फुलक्या असत्यात आणि आपल्या मोठ्या मोठ्या चपात्या असत्या, त्यांच्या इउंडल्या उंडल्या, तळ हात तरी मोठा, तळ हात तरी मोठा, इउंडल्या उंडल्या चपात्या. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मला काहीच माहिती नाही. मी आहे ना आपल्या घरात, आता तिने सांगितलेलं मला घरात करतो तसा स्वयंपाक करायचा, मी घरात करतो तसाच चांगल्या पोलपोट भरून चपात्या करायचे. आणि आपल्या घरात ज्या भाज्या मी इथं करते ना, म्हणजे आपल्या जे घरात आपण करतो तशाच सेम तिथं पण भाज्या बिज्या करायचे. म्हणजे एकदा सांगितलं त्यांनी मला, म्हणजे त्या मॅडमनी की हे इथे हे इथे असं, म्हणजे तिने तर सांगितलेलं मला, तिने सांगितलेलं, पण त्यांचं कसं किचन हे मोठं असतंय आणि ते लय गोंधळ असतोय त्यांच्या घरामध्ये. मग ते गावत पण नाही ना आपल्याला. गावाचं म्हणजे म्हणजे कधी न काम केलेलं ते बुचकळूनच जातंय माणूस असल्या कामामध्ये. आता ज्याला सराव आहे ना ते पटपट पटपट जिथल्या तिथं आता त्या माझ्या मैत्रिणीला तिला सवय आणि तिला माहिती आहे, लय चटकी पटच ती करते सगळं, कारण तिला माहिती आहे, तिला सवय पण ना, त्यामुळं तिच्या बरोबर ते डोक्यात बसलेलं आहे ते काम. आता आपण कधी केलेलं नाही, बरं झालं असं. मग मी काय करायचे, डाळ करायचे, डाळ भात आणि सुकी भाजी आणि त्या चपात्या. मग पहिल्या दिवशी एवढ्या मोठ्या मोठ्या चपात्या केलेल्या, त्यांना ते नवलच वाटलं. म्हणजे ती म्हणली लयच मोठे मोठे एवढी चपाती कशी काय आम्ही, म्हणजे त्यांना वेगळंच वाटलं. आता त्यांनी मला सांगितलंच नव्हतं ना चपात्या बारीक बारीक करतात म्हणून आणि तेल नाही लावत असं सांगितलं होतं. पण डाळ भात आणि भाजी त्यांना चांगली आवडली बरं का, की आपल्या घरात करतो असंच मी केलं होतं. आणि नंतर मग दुसऱ्या पण घरी तसंच बरं का, दुसऱ्या पण घरी आहे ना त्यांचं पण डाळ भात अजून म्हणजे ती सांगल ती भाजी मी केली आपली व्यवस्थित जिथल्या तिथं. बरं मी स्वयंपाकच करून आपलं घर गाठायचं ना, मी एक्स्ट्राचं पण काम करत बसली. एक्स्ट्राचं काम म्हणजे किचन साफ करणं आणि भाज्या खुडून देणं, हे स्वयंपाक करतात ना त्यांची कामं नसतात ही. आता मला तर काय माहिती, हे सगळं नंतर कळालं मला. आणि मग मी सगळं सगळं चकाचक सगळं करायचे, सगळं व्यवस्थित क्लीन करायचे किचन. आणि मग आपले जे स्वयंपाक करते ना, मला असं वाटतं जे स्वयंपाक करतात ना बायका, त्यांचं फक्त स्वयंपाक करणं आणि जेवढं पीठ हे सांडलेलं असते ना तेवढं फक्त साफ करणं, आपलं लगेच निघून येणं असं असतंय काहीतरी त्यांचं. पण मला काय माहिती हे सगळं, मी सगळं क्लीन करत बसायचे. मला असं वाटायचं बाया नाही का उगाच मैत्रिणीला परत मॅडम बिडम म्हणायच्या की कसली बाई लावलीच असली, व्यवस्थित पण नाही केलं तिने, असं नाही का. बरं 2-3 दिवस मी भळ रेटलं, एकतर उरलोडच होत होतं ना मला ते काम, कारण एवढं सवय नसल्यामुळं आणि घरातलं उरकून तिकडं मग ते उरलोडच होत होतं काम. बरं 3 दिवसांनी ती आली, मैत्रीण आली माझी गावावरून. आली की मग मला म्हणली, मला सांगितलं की मी आले म्हणून आता उद्यापासून नको जाऊ तू. मी म्हणलं भाई आनंदाची गोष्ट झाली. आणि मग तिची ती गेली कामावरती. बरं जशी कामावरती गेली तशी पहिली तर ती मॅडम म्हणली की तू उद्यापासून येऊच नकोस. म्हणजे त्या मैत्रिणीला जी ती रुपाली आहे ना तिलाच लाव म्हणली कामावरती, तू नको येऊस आता. आणि म्हणली ती म्हणली बरं का त्या मॅडमला की अहो तिचा नवरा तिला लावत नाही, ती आपली म्हणजे माझ्या म्हणजे मी शब्द टाकला होता म्हणून माझ्या आग्रह खातीर ती आली होती, नाहीतर म्हणली तशी ती जात नाही कुठं कामाला, तिचा नवरा काय कुठं कामाला लावत नाही तिला. आणि तिला लय घरातलं पण काम असतं या आणि पोरांचं असतंय ते शाळेचं नेणं आणणं ते लय महत्वाचं आहे तिचं काम, तिला घरातलंच मरणाचं काम पुरतं या, तर ती काय कामाला कुठं जात नाही. मग ती मॅडम म्हणली नाही, म्हणली पगार वाढवून म्हणलं ना तरी मी देईल, पण त्या रुपालीलाच गे म्हणजे येऊ दे कामाला, कारण त्यांना माया बाज्या बिज्या लय ना आवडलेल्या म्हणून. बरं ते झालं की दुसऱ्या कामावरती गेली.
दुसऱ्या कामावरती गेली, तिथं सुद्धा तशीच म्हणली ती मॅडम की ती पहिली बाई आहे ना तर तिलाच लाव, म्हणजे मला हाय का आता. अहो म्हणली तिला पण तसंच सांगितलं तिने की बाया तिचा नवरा लावत नाही का आम्हाला कुठं, ती आपली आलती माझ्यासाठी, माझ्या आग्रा खातीर ती आली कामाला, नाही तर तिचा नवरा लावत नाही तिला. पण तुला काय ऐकायलाच राजे नाही बरं. आता तिचा मला फोन आला, म्हणली काय केलंस ग तू इथं? तर मी म्हणलं मी काय केलं या. म्हणली मॅडमला काय अशी बुराळ पाडली आहेस, मॅडम म्हणती रुपालीलाच लावा म्हणून कामावरती. तर मी म्हणलं बाय मी तर काय नाही बाय, मी ते मॅडम संग ते हिंदी बोलणार आहे, मला काय हिंदी कळतंय का तवा म्हणलं. मी मला बोलायचं म्हणलं तर मी 10 वेळा विचार करायचे, कारण मला हिंदी येतच नाही, कळतंय पण येत नाही. मी म्हणलं मी काय बोलणार आहे, मी काय सांगणार आहे तवा. तर म्हणले ते मॅडम दोन्ही पण मॅडम म्हणायला लागल्यात की रुपालीलाच लावा म्हणून कामाला. तर म्हणली शियाने तुला फक्त स्वयंपाक करायला सांगितला होता मी, माझी ती मैत्रीण मला म्हणायला लागली की तुला फक्त स्वयंपाक करायला सांगितला होता तर तू त्यांचं सगळं अख्खं काम करून येतीस, धुणं भांडी संडास फिंडास पण धुवून यायचंच की त्यांचं. हा ती म्हणली एवढं कशाला एक्स्ट्रा काम तुला कुणी करायला सांगितलं होतं? मी म्हणलं तिला की तू मला सांगितलेलंस का की बाबा एवढंच करायचंय म्हणून, मग मला काय माहिती, मला वाटलं की किचन पण क्लीन करायचं ह्या. आणि म्हणली तू एवढं चांगलं काम केलंयस त्यांचं, मग त्यांना असं वाटतंय की हीच चांगली आहे, म्हणजे मीच चांगली आहे, मग तुलाच ते मॅडम म्हणतात की ये म्हणून परत. मग मी म्हणलं, मग म्हणली माझ्या पोटावरती आता तू पाय आणलायस, म्हणजे मला आता तू माझी चांगली चालू गाडीची खीळ पाडलीस तू, म्हणली आता मला दुसरं काम भेटेल का आता, म्हणली हा तू असं करून ठेवलंयस माझ्या डोक्याला धुणं, भेटेल का आता मला दुसरं काम. मग मी काय केलं, मी त्या मॅडमकडे गेले आणि मॅडमला म्हणलं, ती म्हणली मला मॅडम तुला पगार म्हणलं तरी वाढवून देते पण तूच ये, कारण स्वयंपाक खूप आवडला म्हणली, म्हणजे ती हिंदीत बोलत होती, मला हिंदी कळते बोलता येत नाही. मग म्हणली की माझ्या मुलांना ना स्वयंपाक आवडला तुझा, म्हणजे भाज्या बिज्या आवडल्या, असं भाजी अजून डाळ बीळ आवडली म्हणली. म्हणून त्या मॅडम म्हणली की तूच ये म्हणून तुला पगार म्हणलं तरी वाढवून देईल. पण मी म्हणलं नाही मॅडम मला नाही जमणार, कारण माझ्या नवऱ्याला माहिती नाही की मी कामाला येते म्हणून, अजून मी आपली हे मैत्रिणीसाठी आले होते. तर म्हणलं माझं काही जमणार नाही, हिलाच घे आपलं कामाला, बाया पण भेटत नाहीत. मग त्या मॅडमला सांगितलं आणि मग ती म्हणली मग म्हण ना, मग ती तिथं परत जॉईन झाली कामाला. केवढं हे डोक्याला धुणं झालं होतं. आता आपण कधी केलेलं नाही काम काय नाही, तर ते बघा करायला गेलं या आणि होतंय बॅक, असंच झालेलं हे धुणं. मग काय आपण जिथं चांगलं मी करायला गेले तर ते वेगळंच काहीतरी झालं. पण ती मैत्रीण माही चांगली आहे बरं का, ती अशी म्हणजे ज्या अर्थी मी तिच्या जाग्यावरती कामाला गेली या त्या अर्थी ती किती चांगली असेल माझ्यासाठी. मग ती मैत्रीण चांगली आहे म्हणून तिच्यासाठी मी गेली होते, बाकी काही नाही. तिला पण काय एवढा मला राग नाही, तिला माहिती आहे की ही खूप प्रामाणिक आहे आणि म्हणजे अशी इमानदारीने केले हिने सगळं नाही का. आता तिला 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 माहिती आहे माझा स्वभाव, बाकी काही नाही. मग तिचा गैरसमज काहीच झाला नाही, कारण ती पण स्वभावाने चांगली आहे म्हणून बरं का. तर का असं झालं होतं, खरोखर झालेलं आहे घटना. घटना कशाची म्हणजे एक माहिती नसल्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम झाले, बाकी काही नाही. चला एवढ्यात स्टॉप करते व्हिडिओ, पुन्हा भेटूया का परतच्या व्हिडिओमध्ये.